समाजातील प्रत्येक घटना थेट आपल्यापर्यंत पोहोचवणारे आपलं हक्काचं न्यूज चॅनल KRANTI SURYA NEWS. संपादक शशिकांत राजवंत.
महाराष्ट्र शासनाच्या गृह विभागाने पोलीस ठाणे निर्मिती संदर्भातील नवीन मार्गदर्शक तत्त्वे व अटी शर्ती स्पष्ट केल्या आहेत. त्याच धर्तीवर सावळज येथे दुसरे स्वतंत्र पोलीस ठाणे उभा करा याकडे लोकप्रतिनिधी व गृह विभागाचे लक्ष वेधण्यासाठी तासगाव तहसील कार्यालयासमोर प्रतिकात्मक सावळज पोलीस ठाणे उभे करीत जनतेच्या मागणीकडे लक्ष वेधण्याचा प्रयत्न केल्याचे दलित महासंघ मोहिते गटाचे जिल्हाध्यक्ष प्रशांत केदार यांनी म्हटले आहे. यावेळी तहसीलदार पाटोळे यांना दिलेल्या निवेदनात म्हटले आहे की तासगाव तालुक्यात एकच पोलीस ठाणे असून त्याची स्थापना ब्रिटिश काळातील जवळपास एकोणीसशे सतरा सालची आहे. भारताला स्वातंत्र्य मिळून अठ्ठ्याहत्तर वर्षांहून अधिक काळ लोटला तरी दुसरे पोलीस ठाणे उभारण्यात अनेक प्रतिनिधींना यश आलेलं नाही. तासगाव तालुका संवेदनशील आहे. गेल्या दशकभरात वाढत्या लोकसंख्येसह गंभीर गुन्ह्यांच्या प्रमाणात लक्षणीय वाढ झालेली स्पष्ट दिसत आहे. तालुक्यातील एकोणसत्तर गावातील कायदा सुव्यवस्था अबाधित राखण्याचे शिवधनुष्य एकटे तासगाव पोलीस ठाणे उचलीत आहे. परंतु काळाच्या ओघात वाढलेली लोकसंख्या, गुन्हेगारी पाहता एकट्या तासगाव पोलीस ठाण्यावर कामाचा ताणतणाव प्रचंड आहे. तरी ठाण्यातील अधिकारी व उपलब्ध तुटपुंजे कर्मचारी जनतेला न्याय देण्यासाठी धडपडत आहेत. तालुक्यात सावळज, मांजर्डे, येळावी येथे पोलीस आउटपोस्ट आहेत, परंतु त्यांचा नागरिकांना अपेक्षित लाभ होत नाही. तालुका पूर्व भागातील जरंडी, सावळज, अंजनी, लोकरेवाडी, यमगरवाडी, दहिवडी, सिद्धेवाडी, जरंडीपत्रा, डोंगरसोनी गावातील लोकांना वीस ते बेचाळीस किलोमीटर अंतरावरून तासगावला यावे लागते. एकशे बारा क्रमांकावर नोंदवलेल्या तक्रारीच्या ठिकाणी वेळेत पोहोचणे पोलिसांना शक्य होत नाही. तेव्हा सावळज पूर्व भागातील जनतेच्या सोयीसाठी तात्काळ सावळज येथे गृह विभागाने नवीन पोलीस ठाणे मंजूर करावे, अन्यथा मुख्यमंत्री यांच्या वर्षा बंगल्यावर तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा जिल्हाध्यक्ष प्रशांत केदार यांनी निवेदनात दिला आहे. यावेळी नितीन जाधव, अनिल लोंढे, पंकज गाडे, प्रमिला गावडे, सृष्टी कांबळे, अक्षय दोडमनी, सोनू हंकारे आदी उपस्थित होते.
तासगाव तालुक्या तालुक्यामध्ये एकोणसत्तर गावासाठी तासगाव हे एकच पोलीस ठाणं आहे. दोन हजार पंधरापासून आम्ही सातत्यानं मागणी करत आहे की एकोणसत्तर गावासाठी असणाऱ्या एकाच पोलीस ठाण्यावर जो ताणतणाव कामाचा आहे तो कमी करावा आणि सावळज पूर्व भागातील जनतेच्या दृष्टिकोनातून सोयीचं ठरावं, लोकांना त्रा कमी त्रासाचं ठरावं, यासाठी सावळजमध्ये स्वतःची पोलीस ठाण्याची जागा आहे, त्या ठिकाणी स्वतंत्र असं दुसरं पोलीस ठाणं उभं करावं अशी मागणी आम्ही सातत्यानं करीत आहे. तरीही लोकप्रतिनिधी व संबंधित प्रशासन याकडे कोणत्याही पद्धतीचं लक्ष देत नाही. तेव्हा आज आम्ही तासगाव तहसील कार्यालयासमोर एक प्रतिकात्मक सावळज पोलीस ठाणे उभा करून जनतेचं, लोकप्रतिनिधींचं आणि गृह विभागाचा एक लक्ष वेधण्याचा एक छोटासा प्रयत्न केलेला आहे. या ठिकाणी आम्ही अशी मागणी करत आहे, की येणाऱ्या काळामध्ये जर सावळज पोलीस स्टेशन उभा करून जर तो प्रश्न मार्गी नाही लावला तर याच्याहीपेक्षा तीव्र प्रकारचं आंदोलन उभा करू आणि याच्याही पुढे जाऊन वेळ पडली तर आम्ही जनतेच्या मागणीसाठी मंत्रालयावर उडी घेऊ, अशा पद्धतीची भूमिका आज आम्ही या ठिकाणी प्रतिकात्मक आंदोलनामध्ये घेत आहे.
KRANTI SURYA NEWS. संपादक शशिकांत राजवंत. सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि लाईक करायला विसरू नका.